मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीत मागील वर्षापासून नवीन वर्षातही लग्नसराई पाहायला मिळत आहे. गौतमी देशपांडे, स्वानंद तेंडुलकर सोबतच पूजा सावंतही लग्नाच्या बेडीत अडकले. दरम्यान आता आणखी एक अभिनेत्री लवकरच लग्नगाठ बांधणार आहे. तिच्या घरात लग्नाची जोरदार तयारी सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. ही अभिनेत्री म्हणजे माझे मन तुझे झाले फेम अभिनेत्री स्वरदा ठिगळे. स्वरदा ठिगळेचा जानेवारी महिन्यात साखरपुडा सिद्धार्थ राऊतसोबत पार पडला होता. तिने सोशल मीडियावर व्हिडिओ आणि फोटो शेअर करत ही आनंदाची बातमी आपल्यासोबत शेअर केली होती. त्यानंतर आता हे लवकरच लग्न बंधनात अडकणार आहे. अभिनेत्रीने इंस्टाग्राम स्टोरीवर एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओत घरातल्या महिला मंडळी फुलांचा माळा बनवत आहे. त्यानंतर अभिनेत्री स्वरदाची आई आणि सासूसोबत नेल आर्ट करण्यासाठी गेले होते. याशिवाय तिने एक फोटो शेअर केला आहे, ज्यात ती हिरव्या साडीत दिसत आहे आणि घरातील दिवंगत सदस्यांच्या फोटोचा पाया पडताना दिसत आहे. अभिनेत्री स्वरदा हिचा नवरा सिद्धार्थ राऊत हा एक डिझायनर आहे. त्या दोघांच्या लग्नाच्या तारखेबाबत अद्याप काही समजू शकलेले नाही. मात्र फोटोवरून ते लवकरच लग्नबंधनात अडकतील याचा अंदाज नेटकरांनी लावलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला स्वरदा ठिगळे ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.